पोर म्हणजे आमच्या आबाला बी नग. हे आमची बघा, इथं आम्ही कपडे वगैरे धुतो बघा. इथं पाण्याचे बघा, इथं धुतो कपडे वगैरे. नळ हा इथं, नळाला टाकीला पाणी भरपूर येतं बघा. पाणी भरपूर येतं, नगरपालिकेचं पाणी येतं बघा, गावातलं ग्रामपंचायतचं. आणि बघा इथं हुंबर आहे बघा. ह्या हुंबराखाली आम्ही सुट्टीला आलो उन्हाळ्याचं की आम्ही इथं खुर्च्या वगैरे टाकून बसतो, मस्तपैकी बसतो. पूर्ण दिवस इथं घालवतो बघा हवेला. इथं हुंबराचं झाड आहे बघा, हे आंब्याचं झाड आहे, सीताफळीचं झाड आहे, भरपूर झाड आहेत बघा. माझ्या भावाला इथं हुंबर आहे, हुंबराचं इथं पूजा वगैरे करतात बघा. माझा भाऊ हुंबराची सेवा करतो बघा, पूजा करतो इथं. तर ते भारी झाड वगैरे आहे, सगळं मस्त आहे बघा. असं इकडं उन्हाळा सगळं आम्ही बसून घालवतो बघा इकडं. हे बघा, हे बघा, हे आमच्या माझ्या भावाचं घर आहे बघा. बारक्या भावाचं इकडं घर आहे बघा. हे बघा, इथं त्याच्या दारात आंब्याचं झाड आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे त्याची म्हैस वगैरे आहे सगळं. हे बघा आमच्या कसं हे सपार होतं पहिलं मसरांचं, ते आता मसर विकले ते आता. हे बघा नारळाची झाडं वगैरे छान आहे, छान आहे सगळं. हे बघा, ए आज जा रे, आज जा, 2 मिनिट, 2 मिनिट आज जा आता बाहेर. हे बघा, हे माझ्या मोठ्या भावाचं घर आहे बघा. हे बघा सगळं आतमध्ये मुंबई टाईप बांधलेलं आहे बघा. किचन बिचन बेडरूम सगळं छान आहे बघा. हे माझ्या चुलत्याचं घर आहे बघा, ते पण चुलत्याचं घर आहे बघा. अशी झाडं बिडं सगळा उन्हाळा मस्त गार गार गार. आता थंडी असल्यामुळं लई थंडी वाजायला लागली. थंडी उन्हाळ्यात चहा पिलो बघा. इथं आमची खाट असते बघा, ह्या खाटावर आम्ही बसून चहा वगैरे पितो इथं उन्हाळ्याच्या. आता उन्हाचा चहा पिलो बघा. तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.